सोलापुरात शैक्षणिक क्षेत्रात गेल्या 31 वर्षांपासून कार्यरत असणाऱ्या बसवेश्वर विचार मंचच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता जैन स्थानक, बलिदान चौक, तुळजापूर वेस, सोलापूर येथे मोठ्या थाटामाटात आदर्श शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व उपक्रमशील शाळा पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार उबाळे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून समाजसेवक राजू भूमकर, समाजसेवक पदम राका, बाळासाहेब वाघमारे, मुख्य आयोजक मल्लेश पुरवंत सर, सौभाग्यवती शैलजा पुरवंत, कोल्हापूर खंडपीठाचे ॲडव्होकेट आशुतोष पुरवंत आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. 17 शिक्षक शिक्षिकांना पुरस्काराने गौरविण्यात आले. हा समारंभ प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते पार पडला. मल्लेश पुरवंत हे सामाजिक बांधिलकीतून सदरचा गुरुजनांचा गुणगौरव सोहळा अभिनव पद्धतीने साजरा करतात. माजी शिक्षक व भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन आयोजित केला जातो. समाजसेवक राजू भूमकर व समाजसेवक पदम राका यांनी आपल्या मनोगतातून गुरुजनांच्या कार्याचं कौतुक केलं.
आज.
मल्लेश सुगंधी बसवेश्वर विचारमंचच्या माध्यमातून दरवर्षी 31 वर्ष आहे ते शिक्षकांचा सत्कार करतात. त्यांचंसुद्धा संस्थेसुद्धा मी अभिनंदन करतो. एक चांगला उपक्रम ते आयोजित करीत आहे. बघा, देश घडवायचं काम हा शिक्षक करतो. युवकाला जडणघडण करायचं म्हणजे पहिलीपासून केजीपासून आपण जे जे मुलं तुमच्याकडे येतात ते माठावाने गुळगुळीत मुलं येतात, त्यांना घडवण्याचं काम तुम्ही करता आणि त्यांच्या माध्यमातून उद्या देश घडणार आहे. तर तुम्हाला शिक्षकांना मला एवढी विनंती करायची आहे की त्यांना घडविताना म्हणजे काही स्पेशल त्याला ट्रीटमेंट देऊन त्या मुलांना घडवावं.
आपल्या संघटनेने घडवून आणलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांचंही अभिनंदन करतो. आणि सरांना सांगितलं की त्यांना आपण बॉडीगार्ड दिले, पण जे देश घडवतात त्यांना बॉडीगार्ड, तूफान को किसी के सहारे की जरूरत नहीं होती असं मला वाटतंय की जे देशच घडवतात त्यांना त्यांची काय गरज आहे. हे सगळे आपण जी पिढी घडलोय हे शिक्षकांमुळेच घडलोय. त्यामुळं जरी सुरक्षा दिली तरी सुरक्षा रहित व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. मला जे वाटलं मी ते सांगितलं.
शिक्षकांना बाउन्सर्सच्या संरक्षणात व्यासपीठावर नेऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षकांसाठी सेल्फी पॉइंटही उभारण्यात आला होता. गुरुजनांचे ज्ञानदानाचे काम समाजहिताचे आहे, असे गौरवोद्गार शिक्षिका मनीषा पाटील यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
बसवेश्वर विचार मंचाचे संस्थापक आणि हा विचार मंच हे सुद्धा परोपकारार्थम इदं शरीरम या उक्तीने हे कार्य करत आहे. त्यांच्या त्या कार्याला माझ्याकडून सलाम आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रियांना मान दिला जातो तेथील सर्व कार्य सफल होतात. आणि असेच बसवेश्वर विचार मंचाचे इथून पुढचे सर्व कार्य आणि त्यांचे संस्थापक यांनी इथून पुढे जे घेणारं त्यांचं कार्य आहे त्यांना नक्कीच यश मिळेल आणि मिळत राहील. हा जो पुरस्कार आहे तो आम्हा सर्वांना स्फूर्ती, प्रेरणा आणि प्रोत्साहन देणार आहे.
शिक्षकांसाठीचा बग्गीतील सेल्फी पॉइंटही लक्षवेधी ठरला. नुमवी मराठी शाळा, धर्मण्णा सादुल प्रशाला व गैबीपीर उर्दू प्राथमिक स्कूल या शाळांना उपक्रमशील शाळा पुरस्काराने गौरविण्यात आले. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
भावी नगरसेविका सौभाग्यवती शैलजा मल्लेश पुरवंत यांनी आपल्या मनोगतातून सदर पुरस्कार सोहळ्याचे महत्त्व विशद केले.
बसवेश्वर विचार मंचचं आज आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण आयोजन करण्यात आले. त्यात आम्ही 31 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आदर्श शाळा असे एकूण पुरस्कार दिलो. आज ह्या कार्यक्रमात महत्त्वाचं विशेष म्हणजे स्पॉन्सर बोलवलं होतं की शिक्षकांनी पुरस्कार घेण्यासाठी स्पॉन्सर सोबत यावं अशी आमची एक इच्छा होती की शिक्षकांना पण आपण एक काहीतरी वेगळं, आगळं वेगळं करावं आणि आज सेल्फी पॉईंट आयोजन केलं आहे शिक्षकांसाठी, बग्गी मागवलेलं आहे की एकूण त्यांनी पुरस्कार घेतल्यावर जोडीनं अथवा एकटे असं बग्गीत बसून त्यांनी फोटो काढून घ्यावं असं आम्ही आज आगळा वेगळं आयोजन केलेलं आहे. आणि आमच्या ह्या पुरस्काराचं 31वां वर्ष आहे. आम्ही सलग पुरस्कार देतो आहे. मल्लेश पुरवंत यांनी हे 31 वर्षापासून ही परंपरा चालवत आणलेलं आहे.
शिक्षकांनी परिधान केलेला मानाचा फेटा लक्ष वेधून घेत होता. शिक्षकांनी तंत्रज्ञान आत्मसात करून एक आदर्श व सुसंस्कृत विद्यार्थ्यांची पिढी घडवावी असे आवाहन माजी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार उबाळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून केले.
ब्लॅक बोर्ड शब्द गेलेला आहे, व्हाईट बोर्ड आलेला आहे. खडूच्या जागा पेन न घेतलेले, डस्टर नाहीये. बोर्डवरती लिहायचंय, स्मार्ट बोर्डवरती लिहून झालं की स्किप करायचंय, दुसऱ्या बाजूला सेव्ह होतंय. पुन्हा जे जे आयुष्यभर शिकवलेलं ते सगळं डिजिटल फॉर्मॅटमध्ये सेव्ह होतं, खोडायची गरज नाही. ज्यावेळेस आम्ही शाळेत शिकलो त्यावेळेस आम्हाला सुरुवातीला सिस्पेन्सिलला लिहायला शिकवलं. का सिस्पेन्सिलला लिहायला शिकवलं? की चूक झाली तर दुरुस्त करता येईल. रबर दिला, खोड रबर दिला, इरेज करा. आता माझं मत तसं नाहीये. मी असं करेन की मला खोडण्याचीच आवश्यकता भासणार नाहीये. माझ्या आयुष्यातला, शिक्षकाच्या आयुष्यातला रबर हा गेला पाहिजे. मी विचारानं कणखर पाहिजे, स्पष्ट पाहिजे, ज्ञानी पाहिजे, अद्ययावत पाहिजे, डिजिटल पाहिजे, ऑनलाईन प्लॅटफॉर्म वापरता आला पाहिजे. आणि कुठल्याही याला नावं ठेवण्यापेक्षा मी ज्या पद्धतीनं काम करतोय ते मला करायला पाहिजे आणि तुम्हाला लाईफ लॉंग लर्नर राहायला पाहिजे.
या समारंभाचे सूत्रसंचालन दत्तात्रय खंडेराव यांनी तर प्रास्ताविक सचिन मोटे यांनी तर आभार प्रदर्शन प्रकाश आळंगे यांनी केले.